लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तोरंगण येथील यादव नामदेव बोरसे या शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. शुक्रवारी सायंकाळी 5 वाजच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. यादव बोरसे हे सायंकाळी 5 वाजच्या सुमारास शेतातून जनावरे घेऊन घराकडे परतत असताना अंगावर वीज पडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. शेतातून घरी परतले नाही म्हणून त्यांच्या कुटुंबाने शोध सुरू केला असता बोरसे मृतावस्थेत आढळून आले. बोरसे हे त्यांच्या कुटुंबातील कर्ते पुरुष होते. त्यांच्या अकाली निधनानं त्यांच्या कुटुंबावर संकट कोसळलेलं आहे. सायंकाळी 5 वाजच्या सुमारास नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शहरासह परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गाराच्या पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालेलं आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक घरांचे पत्रे उडाले तर विजेच्या खांबांसह झाडे देखील उन्मळून पडलेली आहे. Bureau report, Nashik news, Trimbakeshwar.